नमस्कार शेतकरी मित्र, Satish Ghungal Agritech या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, हरभरा पिकाची पहिली फवारणी याविषयी मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. बघा, 15 ते 20 दिवस झालेले आहेत आणि हा हरभरा प्लॉट आहे. मित्रांनो, आपल्याला याची वाढ करायची आहे आणि यांना चांगल्या ब्रँचेस केल्या पाहिजेत आणि चांगली क्वालिटी राहिली पाहिजे. यासाठी मी तुम्हाला आज थोडीशी माहिती देणार. मित्रांनो बघा, आपण एकरी 30 किलो बीजवय सोडलेली आहे या हरभऱ्यामध्ये. तर आपल्याला यामध्ये काही जे कटवर्म्स म्हटल्या जातात, बारीक बारीक ज्या कीटक असतात आपले, जे हरभरा कुरतळून अर्ध्यामधून मान मोडून टाकतात, यासाठी आपल्याला काही उपाय घ्यायचा आहे. हरभरा वाढला पाहिजे, हरभरा क्वालिटी चांगली राहिली पाहिजे. तर यासाठी मी आता एक उपाय म्हणून सांगतो. आपल्याला सर्वप्रथम यामध्ये हरभऱ्याच्या पांढऱ्या मुळा जेवढ्या वाढतील तेवढा आपला हरभरा हा चांगला सुदृढ आणि चांगल्या स्थितीत राहणार आणि चांगला मजबूत होणार, चांगली वाढही होणार, चांगल्या ब्रँचेसही करणार आणि त्याची क्वालिटीही चांगली राहणार आहे. मित्रांनो बघा, आपल्याला ह्युमिक ॲसिड हे वॉटर सोल्युबल घ्यायचं आहे. आपल्याला ज्या कंपनीचं स्वस्त मिळेल त्या कंपनीचं घ्या. जशी चहा पावडर राहते, चहा पत्तीची पावडर राहते, तशी आपल्याला जे ह्युमिक ॲसिड असते, जसं एक पूर्वाचं ह्युमर म्हणून आहे आणि मी तुम्हाला हे पूर्वाचंही ह्युमर आहे आणि पाटील बायोटेकचं पण आहे. तुम्हाला ज्या कंपनी स्वस्त मिळेल आपण त्या कंपनीचं ह्युमिक ॲसिड घ्या. एकरी जवळपास 350 ते 300 ग्रॅमचा डोस घ्यायचा आहे, म्हणजे पर पंपला आपल्याला 40 ग्रॅमचा डोस द्यायचा आहे. आणि एकरी 7 पंप जरी बसले तरी आपला एकरी 300चा डोस चालला आहे, तर आपल्याला तेवढाच पाहिजे. आणि एकरी एक पॅकेट वॉटर सोल्युबल 19 19 19 हे घ्यायचं आहे. म्हणजे याने आपल्या पिकाला अन्नद्रव्याचा पुरवठा होईल आणि पांढऱ्या मुळा वाढासाठी आपल्याला ह्युमिक ॲसिड पण मिळेल. आणि मित्रांनो बघा, जर आपल्या शेतात जर अळी असेल किंवा कटवर्म्स असतील किंवा बरेचसे कीटक राहतात जे आपला हरभरा मी आधी सांगितल्याप्रमाणे, त्यासाठी आपल्याला एखादं गॅस पॉयझन किंवा जसं क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन हा कंटेंट ज्यामध्ये आपल्याला स्वस्त मिळेल, एकरी म्हणजे एका पंपला 35 mlचा डोस द्यायचा आहे किंवा एक इमामेक्टिन बेन्झोएट 5 ग्रॅम जरी घेतलं पर पंपला तरी याचे रिझल्ट मिळतात. तर मित्रांनो बघा, हा हरभरा खूप छान पद्धतीने निघाला आहे. यामध्ये आपण ट्रायकोडर्मा PSB रायझोमची बुरशीनाशक म्हणजे ही जी प्रक्रिया केलेली आहे, यामध्ये कुठेही मर नाही आहे, कुठेही काही नाही आहे. आणि तुम्हाला जर वाटलं तर साफ पावडर आपल्याला बुरशीनाशक वातावरणातली जी बुरशी आहे ही कंट्रोल करायसाठी आपल्याला यामध्ये 22-3 किंवा साफ पावडर किंवा तुम्हाला जर साधी एक थायपोनेट मिथाईल जसं रोको असते त्यामध्ये रोको आहे, असं कोणत्याही कंपनीच घ्या. मित्रांनो, मी कोण्याही कंपनीची ॲडव्हर्टाईज किंवा कोण्याही कंपनीची जाहिरात करत नाही, हे मी आताही सांगतो आणि पुढेही सांगणार. मी कोण्याही प्रकारच्या कंपनीचा जाहिरातदार म्हणून किंवा मला काही असं प्रॉफिट मिळणार. मी शेतकरी हितोपयोगी आणि शेतकऱ्यांचं ज्या गोष्टीतून कल्याण होईल किंवा चांगली ज्या म्हणजे शेतकऱ्याची स्थिती चांगली व्हायला पाहिजे यासाठी माझंही मन तळमळत असते. तर मी शेतकऱ्यांना फक्त माहिती देण्याचं काम करतो. शेतकऱ्यांना मला जे माहिती आहे, ज्ञान आहे, ते मी त्या पद्धतीनेच माहिती द्यायचं काम करतो. माझ्या मनातही तळमळ आहे. तर शेतकऱ्यांनो, मी कुठल्याही कंपनीचा जाहिरातदार नाही आहे किंवा जाहिरात करत नाही. तर माझ्या बोलण्याचा किंवा सांगण्याचा उलटा अर्थ कृपया काढू नका. मित्रांनो, Satish Ghungal Agritech या यूट्यूब चॅनलमध्ये जर आपल्याला असं वाटत असेल बा खरोखर म्हणजे कामाचे किंवा हितोपयोगी माहिती जर असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन माझे जेही काही व्हिडिओज राहतील किंवा आयडियाज राहतील याची माहिती आपल्याला मिळायला पाहिजे. मित्रांनो, प्रत्येक आपल्या शेतातील पिकं जे असतात या पिकातील प्रत्येक कीड रोग जे आहे किंवा जी तुम्हाला माहिती, मला जे माहीत आहे मी चांगल्या प्रकारे आणि शुद्ध शास्त्रीय भाषेत तुम्हाला म्हणजे शास्त्रीय पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करीन आणि सगळी माहिती अशी द्यायचा मी प्रयत्न करीन. तर कृपया आपण चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नमस्कार.